मेळघाट क्षेत्राच्या ग्रामीण भागात वास्तव्य करणाऱ्या युवकांनी निरनिराळ्या प्रकारचे कौशल्य संपादन केले असल्याचे निदर्शनास येते. असेच एक उत्तम कौशल्य मेळघाटातील युवकांमध्ये खेळासंबंधित दिसून येते, ज्यामध्ये प्रामुख्याने व्हॉलीबॉल आणि कबड्डी या दोन खेळामध्ये येथील युवकांनी प्रभुत्व संपादन केले आहे. यालाच अनुसरून धारणी तालुक्याच्या राणीगाव सर्कलमध्ये येणाऱ्या भवर गावात व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्यक्षेत्रात सतत सक्रिय असणारे सामाजिक कार्यकर्ता वहीद खान यांच्या हस्ते उद्घाटन करून खेळाची सुरुवात करण्यात आली आहे. वहीद खान हे नेहमीच राणीगाव सर्कलमधील प्रत्येक गावातील नागरिकांच्या सुखदुःखात सामील झाल्याचे निदर्शनास आले आहे. वहीद खान हे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचे कट्टर समर्थक असून आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ते आवश्यकतेनुसार नागरिकांना सहकार्य करीत असतात. यालाच अनुसरून भवर गावातील युवकांनी आपले सहकारी तसेच मोठे बंधू वहीद खान यांच्या हस्ते व्हॉलीबॉल टुर्नामेंटचे उद्घाटन करून खेळाची सुरुवात केली आहे. याप्रसंगी बोलताना वहीद खान यांनी युवकांना खेळ भावनेने खेळण्याबाबत आवाहन केले असून भविष्यात खेळासंबंधित कोणतेही सहकार्य लागल्यास सहकार्य करण्याबाबत आश्वासन दिले. व्हॉलीबॉल टुर्नामेंटच्या उद्घाटनाप्रसंगी भवर गावातील पोलीस पाटील, रेहट्या गावाचे सरपंच रामका व शिवकुमार पटेल व सोबतच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.